चुकीचा काढला अर्थ. आतापर्यंत निकाल तपासून बघा असं म्हटलं आणि पुढे निकालाची वाट बघा म्हटलं. तर त्यामध्ये थोडी उपऱ्यास कोणी करत असेल तर त्याला काही मी बोलू शकत नाही.
नाही, पण भाजपाने गडबड केली का त्यांच्या उमेदवारीमध्ये? कारण अजून निकाल येणं बाकी आहे.
काही गडबड केली नाही आहे, काही गडबड केली नाही. आज तरी त्यांचं प्रमाणपत्र हे व्हॅलिड आहे आणि त्यामुळं कुठलीही गडबड केली नाही आहे. आणि त्या ठिकाणी मी सांगितलं की आतापर्यंत निकाल बघता आणि पुढचा आपण विचार पुढचा कोर्टाचा निकालही येईल तेव्हा त्या ठिकाणी स्पष्ट होईलच.
निकाल त्यांच्या बाजूने येण्याची शक्यता आहे.
सर, बच्चू कडूंनी उमेदवार दिलाय.
त्यांना काय निर्णय घ्यायचा त्यांचा वेगळा अधिकार आहे, त्यांचा वेगळा पक्ष आहे आणि ते साधारणतः एकनाथजी शिंदे यांच्या महायुतीमध्ये आहे. त्यांचा जो आमच्यासोबत संबंध आहे तो एकनाथजीचा संबंध आहे. मग एकनाथजीसोबत असलेल्या युतीमधले लोक आहेत त्यांना एकनाथजी त्यांचा तिढा सोडवेल. एकनाथजीला आम्ही विनंती करू की बच्चू कडूंचा तिढा सोडवावा.
त्यांनी म्हटलं.
या उपरही त्यांनी जर नाही ऐकलं तर मग जे मतदार ठरवतील ते होईल.
महायुतीतून त्यांना काढणार काय मग?
माझा अधिकार नाही, ज्या अधिकारात मी नाही आहे त्याबद्दल बोलू इच्छित नाही. पण मला अमरावतीकर जनतेवर विश्वास आहे, अमरावतीकर लोकसभेच्या जनतेवर विश्वास आहे की मोदीजींच्या गॅरंटीवर कमळ चिन्हाचे बटन दाबतील आणि प्रचंड बहुमताने मत देतील, ही गॅरंटी मला आहे.
Okay, thank you.
Narendra Modi.